आज आपण बोलतोय अशा प्रकरणाबद्दल ज्याने गेल्या काही वर्षांमध्ये सोशल मीडियावर, राजकारणात आणि जनमानसात असंख्य प्रश्न निर्माण केले, जिच्या मृत्यूभोवती सतत रहस्याचं वलय तयार केलं गेलं, दिशा सालियन. पण आता अखेर मुंबई पोलिसांनी स्वतः उच्च न्यायालयात एक सखोल आणि तपशीलवार प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे आणि या प्रतिज्ञापत्रात पोलिसांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की दिशा सालियन यांच्यावर ना बलात्कार झाला ना खून, त्यांचा मृत्यू ही एक आत्महत्या होती, हे स्पष्टपणे सिद्ध झालं आहे. राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबद्दल इंग्रजी वर्तमानपत्रातील एक बातमी इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे. त्यात या प्रकरणाबद्दल स्पष्टता देण्यात आली आहे. पण काय आहे हे नेमकं प्रकरण? दिशा सालियनचा मृत्यू कसा झाला आणि आदित्य ठाकरेवरचे आरोप काय आहे? पोलिसांनी नेमकं काय म्हटलंय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहतात Abhijat Maharashtra. अठ्ठावीस वर्षांची दिशा, एक उज्ज्वल भविष्याचे स्वप्न बाळगणारी यशस्वी सेलिब्रिटी मॅनेजर, बॉलिवूडमधील अनेक मोठ्या दिग्गजांसोबत काम केलं. पण आठ जून दोन हजार वीस रोजी या सगळ्यावरती पडदा पडला. एक वाजून वीस मिनिटांनी पोलिसांना माहिती मिळाली. रात्री दोन वाजून पंचवीसला हॉस्पिटलमध्ये दिशाला मृत घोषित करण्यात आलं. एक अपघाती मृत्यू म्हणून एक एफ आय आर दाखल झाला. पण यानंतर देशभरात अफवांचं आणि आरोपांचं वादळ उठलं. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या जबाबानुसार आठ जून दोन हजार वीसच्या त्या रात्री दिशाच्या मालवणी येथील घरात तिच्या जवळच्या मित्रासह एक पार्टी सुरू होती. मात्र अचानक तिथं आदित्य ठाकरे, त्यांचा एक अंगरक्षक सूरज पांचोली, दिनो मोर्य ही मंडळी दाखल झाली आणि त्या पार्टीचा माहोलच बदलला. याच लोकांनी दिशाचा सामूहिक बलात्कार केल्याचा गौप्यस्फोटही सालियन यांच्या वकील निलेश ओझा यांनी वारंवार केला आहे. या घटनेनंतर दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणार होतं, म्हणून तिला कायमचं शांत करण्यात आलं. या घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. यानंतर आदित्य ठाकरे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्कात होते. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेकदा फोन केला. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसातच सुशांत सिंग राजपूत याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत सुशांतची मैत्रीण रिया चक्रवर्तीसोबत आदित्य ठाकरेंनी चौवेचाळीस वेळा फोनवर बोलणं केल्याचाही आरोप केला गेला. पण त्या रात्री नेमकं काय घडलं? अंबादास दानवे यांनी पोस्ट केलेल्या बातमीत लिहिलंय, शैलेंद्र नगरकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मालवणी पोलीस स्टेशन यांनी हायकोर्टात दिलेल्या शपथपत्रातील माहितीनुसार दिशा आपल्या बॉयफ्रेंड रोहन रायसोबत दोन हजार सतरापासून रिलेशनशिपमध्ये होती. दोन हजार अठरामध्ये रोहनच्या पालकांनी मालाडमध्ये सतराव्या मजल्यावरील घर खरेदी केलं. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी त्या फ्लॅटमध्ये रोहन व दिशा राहायला गेले. आठ जून रोजी पार्टी ठरली. रोहन व दिशाने त्यांचे मित्र बोलावले. हेमांशू, दीप, रेषा, अंकिता आणि अजून काही जण या पार्टीत होते. त्यांनी ड्रिंक वगैरे केलं. त्यानंतर दिशा काहीशी भावनिक अवस्थेत होती. ती अस्वस्थ होती. तिने स्वतःला बेडरूममध्ये बंद केलं. काही वेळानं दिशा बेडरूममधून बाहेर आली आणि दुसऱ्या खोलीत स्वतःला बंद केलं. खूप वेळा दार वाजवल्यावरही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी रोहननं दार तोडलं, पण दिशा तिथं नव्हती.
त्यानंतर जे घडलं ते कोणालाही हादरवून सोडणार होतं. ती खाली इमारतीच्या कंपाऊंडमध्ये रक्ताच्या थारोळ्यात सापडली. यानंतर आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप झाले. नितेश राणे, नारायण राणे यांनी हे प्रकरण लावून धरलं. दिशा सालियनच्या वडिलांनीही याचिका दाखल केली. त्या आरोपपत्रात आदित्य ठाकरे यांचं नाव होतं. पण मुंबई पोलिसांनी संपूर्ण तपास केला आणि आता या नवीन प्रतिज्ञापत्रात त्यांनी हे पाच महत्त्वाचे मुद्दे मांडले. पहिला म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट. दिशाच्या शरीरावर कोणतीही मारहाणीची खूण नाहीये. बलात्काराचेही कोणतेही पुरावे आढळले नाहीत. मृत्यूचे मुख्य कारण म्हणजे गंभीर स्वरूपात शारीरिक इजा, म्हणजेच बाराव्या मजल्यावरून कोसळल्याने झालेला मृत्यू. दुसरं, सीसीटीव्ही फुटेज. चार जून ते नऊ जूनच्या दरम्यान इमारतीच्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी सहा सीसीटीव्ही होते. सर्व फुटेज तपासण्यात आलं. कुठेच काही संशयास्पद आढळलं नाही. जे फुटेज आहेत ते साक्षीदाराच्या जबाबाशी पूर्णपणे जुळत आहेत. तिसरं, मोबाईल कॉल डिटेल्स. दिशाच्या शेवटच्या काही तासात तिने ज्या लोकांशी संवाद साधला त्या कॉलचा तपशील पोलिसांकडे आहे. कुठेही आक्षेपार्ह संभाषण किंवा धमकी सदृश्य मजकूर सापडलेला नाही. चौथं म्हणजे साक्षीदारांचे जबाब. पार्टीला उपस्थित असलेल्या सगळ्याच मित्रांचे जबाब पोलिसांनी घेतले आहेत. अंकिता साटम यांनी दिलेल्या जबाबनुसार ती त्या दिवशी अस्वस्थ होती. पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकीय हस्तक्षेपास नकार. नगरकरांनी कोर्टात सांगितलं की महाविकास आघाडी सरकार असो किंवा सध्याचं भाजप सरकार, दोघांनीही या प्रकरणात पोलीस तपासावर विश्वास दाखवला. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी तिचे वडील सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्यासाठी हायकोर्टानं राज्य सरकारला दोन आठवड्याची अंतिम मुदत दिली आहे. बुधवारी या प्रकरणावर न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती राजेश पाटील यांच्या खंडपीठापुढे सुनावणी झाली. या प्रकरणी हायकोर्टानं राज्यांच्या मुख्य सचिवांना उत्तर देण्याचे आदेश दिले असतानाही मालवणी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी उत्तर दिल्याची बाब याचिकाकर्त्यांनी हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. यात आदित्य ठाकरे हेच मुख्य आरोपी असल्या कारणानं त्यांची याचिका न स्वीकारण्याचं देखील वकिलांनी म्हटलं आहे. याविषयी सातत्यानं त्यांच्यावर आरोप करणारे भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, कोर्टात चालू असलेला मॅटर आहे, त्याबद्दल किती भाष्य करू शकतो यावर प्रश्नचिन्ह आहे. हा नितेश राणेंचा विषय नाही, राजकीय आरोपांचा विषय आहे. दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते राजकीय आरोप करणार आहेत का? ते मुद्दाम कोणाचं नाव घेणार आहेत का? दिशा सालियनच्या वडिलांनी डिनो मारियो, आदित्य ठाकरे यांची नावं घेतली आहेत. म्हणूनच मी एवढंच सांगेल, पिक्चर अजून बाकी आहे. पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही. सोळा तारीख दिली आहे, त्या तारखेला काय होतं हे आपण बघूया, असं नितेश राणे म्हणाले.